शिक्षक समन्वय संघ यांच्यातर्फे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बंड गार्डन पोलीस ठाणे, पुणे शहर यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनाचा विषय आहे, शिक्षकांच्या विविध प्रश्नांवरती कायमचा तोडगा निघेपर्यंत माननीय शिक्षण आयुक्त कार्यालय, पुणे येथे बेमुदत धरणे आमरण उपोषण आंदोलनास परवानगी मिळण्याबाबत. तर त्यात असे नमूद केलेले आहे, राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून अनुदानाचा टप्पा वाढ देण्याचे मान्य केलेले आहे. या संदर्भात शासन स्तरावरून माननीय आयुक्त यांना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आदेश निर्गमित करण्यात आले आहे. परंतु सदरील शासन निर्णयाचे अनुपालन होण्यासंदर्भात अद्यापही माननीय आयुक्त स्तरावरून कुठलेही आदेश दिले गेले नसल्याने शिक्षकांमध्ये फसवणुकीची भावना निर्माण झाली आहे. शिक्षक समन्वय संघाच्या नम्र निवेदनातील मागण्यांची अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्तता न झाल्यास दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून मागणी मान्य होईपर्यंत बेमुदत धरणे उपोषण आंदोलन नियोजित असून सदर आंदोलनास परवानगी देऊन सहकार्य करावे ही नम्र विनंती. या निवेदनपत्रावरती माननीय के पी पाटील, प्राध्यापक राहुल कांबळे, प्राध्यापक दीपक कुलकर्णी यांच्या स्वाक्षरी आहेत.